अविनाश, नमस्कार.
नमस्कार, बोला मनोजराव.
काय चाललंय दोन राष्ट्रवादींमध्ये?
<laughs> दोन राष्ट्रवादी एकत्र येणार.
हा, जुळवाजुळवी होती का परत? मी तुला, आपण सुरुवात करूया आपल्या डिबेटची, त्याच्या आधी मी तुला एक चार लाईन ऐकवतो.
दोन. हा हा हा
ना जो अंदाज से कहते हैं कि जीना होगा, जहर भी देते हैं तो कहते हैं कि पीना होगा, जब मैं पीता हूं तो कहते हैं कि मरता भी नहीं, जब मैं मरता हूं तो कहते हैं कि तुम्हें जीना होगा, क्योंकि ये इश्क इश्क है, इश्क इश्क.
क्या बात.
ये कैसा इश्क है भाई? ये क्या हो रहा है? ये इश्क है या कुछ और है?
नाही, कारण लोकांना उल्लू बनवायचा धंदा आहे.
तुम्हाला काय वाटतंय? ओ,
<laughs> राजकारणामध्ये लोकांना मूर्ख बनवायचा हा शुद्ध धंदा आहे. सरळ सरळ स्पष्ट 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 सांग, स्पष्ट सांग.
मग आपल्या जे सुरुवातीपासून वाटत होते सगळं खोटं आहे, नाटक आहे, ते खरं आहे का काय हे?
नाही नाही, हे फक्त तू पाहिलं सुरुवातीपासून आता राष्ट्रवादी दोन स्वतंत्र झाल्या.
हो.
भाजपने अजित पवारांचं हत्यार केलं आणि शरद पवारांवरती वार केले. भाजपने एकनाथ शिंदेचं हत्यार केलं आणि उद्धव ठाकरेंवरती वार केले. थोडक्यामध्ये त्यांना जे दोन प्रादेशिक पक्ष आहेत या महाराष्ट्रातले जे प्रबळ आहेत ते कोण, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांची, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारच्या नेतृत्वाखालची मूळची, आणि दुसरी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना. हे दोन मूळ खच्ची केले, डिवाइड अँड रूल, त्याच्यामुळे ते दोन विभाजन केले आणि शरद पवारांनी आपलं याने भाजपने त्यांची सत्ता इथं स्थापित केली, भाजपची ताकद वाढवली. आता पुन्हा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे ही एकत्र याच्या गप्पा सुरू झाल्या.
आणि राज ठाकरे एकत्र येतात.
भाजपमध्ये चलबिचल झाली. कारण का, मूळचा जो मराठी अस्मिता असलेला जो मुद्दा आहे, मराठी अस्मितेचा मुद्दा जो मुंबई महापालिकेसाठी लागू करतो आणि संपूर्ण राज्यामध्ये शिवसेना जी आहे, शिवसेनेचं अस्तित्व जे ठाकरेंचे, ते मराठी अस्मितेमुळे आहे. एकनाथ शिंदे सुद्धा हादरलेत, कारण मराठी अस्मितेचा मूळ मुद्दा बाळासाहेब ठाकरेंचा तो उद्धव ठाकरे चालवतील, त्या खालोखाल राज ठाकरे चालवतील. आणि जर राज आणि उद्धव एकत्र आले तर ती मोठी ताकद मराठी अस्मितेची मुंबई महापालिकेवर सुद्धा परिणामकारक ठरू शकते, म्हणून भाजपमध्ये खळबळ आहे.
पण
तसंच राष्ट्रवादीच्या बाबतीमध्ये सुद्धा दोन राष्ट्रवादी, एक अजित पवारांची राष्ट्रवादी, ते आता देवेंद्र फडणवीस वापरून घेत आहेत. म्हणजे आपण पाहिलं की अजित पवार जे सांगतील ते करतात, तुम्ही जे म्हणाल ते पूर्व, म्हणजे उद्या हा पूर्व दिशा, तशा पद्धतीने ते सगळं काम चालू आहे.
आणि शरद पवार पूर्व दिशा
अजित पवारांच्या हाताखाली वित्त खातं दिलं, ते वित्त खात्याच्या माध्यमातून एकनाथ शिंदेच्या आमदारांचा, मंत्र्यांचा कसा छळ करतायत ते दिसलं.
खच्चीकरण चालू आहे,
हे सगळं भाजपच्या स्क्रिप्टप्रमाणे अजित पवार करतायत.
बरोबर आहे.
जे पूर्वी एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये करत होते ते आता अजित पवार अन्य एकनाथ शिंदे काय शरद पवारांचे कार्यकर्ते काय त्यांच्या बाबतीत करतायत.
पण तू स्टेटमेंट बघितले पवार साहेबांचे,
दोन्ही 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 राष्ट्रवादी एक होणार, त्याचं कारण असं आहे आता की हो हो होणार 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 होणार.
होणार म्हणजे तुला 100% वाटतो, पण कसं कसं होणार? म्हणजे जर होणार म्हटलं तर शरद पवारांची राष्ट्र सत्तेत आल्यासारखं होईल, म्हणजे त्यांना महाविकास आघाडी सोडायला लागेल.
एक आहे शरद, त्यासाठी शरद पवार जाणून घेतले पाहिजे. शरद पवार स्वतःला पुरोगामी सांगतायत. शरद पवार हे महाराष्ट्रातला एक पुरोगामी चेहरा, या महाराष्ट्राच्या राजकारणातला असा एक बिंदू की त्यांच्या नावाशिवाय महाराष्ट्राचं राजकारण हालत नाही. परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं पानिपत झालं, अक्षरशः पानिपत झालं, ते पाहिल्यावरती त्यांना कार्यकर्ते पुढचे 5 वर्ष सांभाळून ठेवणं फार कठीण आहे. ना लोकसभा निवडणूक, ना विधानसभा निवडणूक आणि महापालिका हो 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 म्हणत अजून होत नाहीये. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांची चलबिचल सुरू झाली, नेत्यांची चलबिचल सुरू झाली. जयंत पाटील जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचे अध्यक्ष आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत, ते भाजपच्या गळाला लागलेले आहेत ऑलरेडी.
एक पाय इकडे एक पाय तिकडे असं तुला म्हणायचं जयंत पाटील. हा,
त्यांच्यासाठी एक मंत्रिपदाची जागा रिकामी आहे. ते केव्हा तिकडे उडी मारतील सांगता येत नाही. ते दबावाखाली सगळेच आहेत
नाही, ते त्यांचे स्टेटमेंट सगळे असे असतात की देवेंद्र फडणवीस आणि ते खूप जवळचे मित्र असे दिसत असतात.
जवळजवळ. त्याच्यामुळं
किंवा एकनाथ शिंदे पण म्हटले होते, जयंतराव तुम्ही इकडे काय तिकडे काय एकसारखे जे असे.
हो हो. आणि अजित पवारांचे जे बरेच शागीर म्हणजे अजित पवारांच्या बरोबर असलेले छगन भुजबळ घ्या, दिलीप वळसे घ्या, अन्य जे मोठे मोठे बडे नेते आहेत, ते मूळचे शरद पवारांचे लॉयल आहेत सगळे. त्यांची मजबुरी म्हणजे ED CBIची मजबुरी, त्याच्यामुळे ते अजित पवारांच्या बरोबर तिकडे सामील झालेले आहेत.
बरोबर.
त्यांना सुद्धा वाटतं की नाही साहेब आपल्या बरोबर पाहिजेत, म्हणजे अजितदादा आहेत तसेच साहेब पण पाहिजेत त्यांना वाटतं. परंतु बाकीची जे नेते मंडळी आहेत, शरद पवार हे नसल्यामुळे अजित पवारांच्या नेतृत्वाखाली त्यांना स्वच्छंदीपणे कारभार करता येतो. उद्या जर शरद पवार पुन्हा इकडे आले तर त्या पद्धतीने कारभार आपल्याला करता येणार नाही.
नाही नाही, म्हणजे याचा या थोडक्यात याचा अर्थ महाविकास आघाडी कोलॅप्स होईल आणि शरद पवार जे राष्ट्रवादी सत्तेत जाईल.
म्हणजे त्यांना ती चिंता आहे. महाविकास आघाडी कोलॅप्स होईल नाही, कोलॅप्स झाल्याच जमा आहे. तुम्हाला फक्त काँग्रेस, फक्त काँग्रेस,
फक्त काँग्रेसच वेगळी झाली, म्हणजे हे दोन्ही शिवसेना, हे MNS आणि उद्धव सेना एकत्र येणार, आणि हे दोन राष्ट्रवादी एकत्र, म्हणजे राहिली काँग्रेस फक्त.
फक्त काँग्रेस.
काँग्रेसनं घर की ना घाटकी.
नाही, काँग्रेसची अवस्था फार वाईट आहे. काँग्रेसचं घर आता म्हणजे जळतं घर आहे. आंबेडकरांच्या भाषेमध्ये ते जळत्या घरात जायचं कशाला, त्याच्यामुळे काँग्रेसमध्ये जायला कुणीच तयार होत नाहीये. तुम्ही पहा, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा जो फ्लो आहे कार्यकर्त्यांचा, पक्षांतराचा, तो एक तर अजित पवारांच्या बाजूला आहे किंवा भाजपमध्ये. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतली बरीचशी मंडळी ही एक तर भाजपमध्ये जातात किंवा एकनाथ शिंदेकडे जातात. त्याच्यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना खाली होत चाललेली आहे. दुसरीकडे शरद पवारांची राष्ट्रवादी इतकी खाली होत चाललेली आहे की पुढच्या जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिकाच्या निवडणुका, ज्याला स्थानिक स्वराज्य संस्था म्हणतात, त्या निवडणुकांना यांना उमेदवार मिळतील की नाही इथपर्यंत शंका आहे. पण दोन राष्ट्रवादी एकत्र येतील का याच्याबद्दल अनेक तर्कवितर्क आहेत. अजित पवार, सुप्रिया सुळे किंवा आता शरद पवार, दस्तूर खुद्द शरद पवार यांची सर्वांची विधानं जर पाहिली तर हे नक्की आहे आतमध्ये काहीतरी शिस्त आहे.
बर
शरद पवार आणि अजित पवार हे 2-3 कार्यक्रमामध्ये, साखर महासंघाच्या कार्यक्रमामध्ये किंवा बारामती प्रतिष्ठानच्या कार्यक्रमामध्ये, माळेगाव साखर कारखान्याच्या कार्यक्रमामध्ये, छत्रपती साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये, ह्या सगळ्या आतापर्यंत गेल्या 2-3 महिन्यातल्या ज्या घटना घडामोडी आहेत, रयत शिक्षण संस्थेची जी मिटिंग होती त्याच्यामध्ये शरद पवार, अजित पवार यांचा जो डायलॉग आहे किंवा एकमेकांशी बोलणं, चालणं, बॉडी लँग्वेज, हे सगळं जर पाहिलं तर हे नक्की आहे, हे त्या दिशेने सगळी वाटचाल चालू आहे.
ना, पण ऐक ना,
आणि त्याच्यामुळे कार्यकर्ते बऱ्याचशा कार्यकर्त्यांना जसं शिवसेना मनसे एकत्र यावी असं शिवसैनिक आणि मनसैनिकांना बऱ्याचशा 90% जणांना वाटतं की एकत्र यावी, ते मोठी ताकद तयार होईल.
तसंच राष्ट्रवादीच्या असंख्य कार्यकर्त्यांना, अजित पवारांच्या सुद्धा आणि शरद पवारांच्या सुद्धा, हे आपण कशासाठी एकमेकांची डोकी फोडायची, त्यापेक्षा आपण एकत्र आलो तर बऱ्यापैकी आपण आपली ताकद निर्माण करू शकतो. मग फक्त प्रश्न असा आहे, जर अजित पवारांच्या बरोबर शरद पवारांची राष्ट्रवादी जायची तर ह्याचा अर्थ तुम्ही भाजपच्या बरोबर सामील होणार, हे सरळ सरळ आहे, सत्तेत सहभागी होणार, केंद्रात पण राज्यात पण.
सरळ सरळ म्हणजे इथं होणार आणि तिथं पण होणार. पण अजून एक मुद्दा की पवार साहेब परवा दिवशी म्हणजे मला वाटतं इन्फॉर्मल मीटिंग मध्ये बोलता बोलता असं बोलले की याचा जो निर्णय आहे अजित पवार बरोबर जायचं का नाही, अजित पवारांच्या पार्टी बरोबर जायचं का नाही, तो सुप्रिया सुळे घेतील.
म्हणजे
आणि जयंत पाटलांचं नावच घेतलं नाही त्यांनी. जयंत पाटील अध्यक्ष आहे का नाही, काय स्टेटस आहे त्यांचं, सुप्रिया सुळेंचं नाव घेतलं. सुप्रिया सुळेंनी काल प्रेस कॉन्फरन्स घेतली. सुप्रिया सुळे म्हणले मी निर्णय घेणार कार्यकर्त्यांशी बोलून. बापरे, जयंत पाटलांचं नावच नाही घेतलं सुप्रिया सुळेंनी की जयंत पाटील बोलतील कार्यकर्त्यांची, म्हणजे मीच बोलणार बा असं म्हटलं त्या.
जे
म्हणजे झालं का काय, जयंत पाटील गेले का जयंत पाटील तर काय व्हॅल्यू नाही राहिली आता.
त्याचं कारणच असं आहे, जयंत पाटलांच्या दुहेरी निष्ठा आणि जयंत पाटील एकनाथ आपला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जितक्या जास्त जवळजवळ चाललेले आहेत तितके ते शरद पवारांपासून दूर गेलेले आहेत. आणि त्याच्यामुळे शरद पवारांनी कालचं केलेलं स्टेटमेंट हे अत्यंत सूचक आहे की त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची सूत्र ही त्यांनी आता जवळपास सगळी सुप्रिया सुळेंच्या हातात दिलेली आहेत. त्याच्यामुळे सुप्रिया सुळे जो निर्णय घेतील तो पूर्व. आता अजित पवार आणि सुप्रिया सुळे हे बहीण भाऊ, अनेक कार्यक्रमामध्ये आपण पाहिलं की सुप्रिया सुळे अजितदादा उपमुख्यमंत्री प्रोटोकॉल पाळतात आणि त्यांना पुढे करतायत, आणि अजितदादा सुद्धा ताई ताई म्हणून सुप्रिया सुळेंशी तसा डायलॉग करतात. पवार कुटुंबातला रोहित पवार हा एक मोठा घटक आहे, जे आता ह्याचे आमदार आहेत तुमच्या कर्जतचे, कर्जत नगर कर्जतचे, तर ते सुद्धा आता ह्या मता सुरुवातीला ते तयार नव्हते एकत्रीकरणाच्या विषयावरती, पण आता ते सुद्धा त्या दिशेनेच बोलायला लागलेले आहेत. आणि शरद पवारांचे दुसरे नातू रोहित पवार झाले, दुसरं आता निवडणुकीला उभे होते ते
रोहित पवार, युगेंद्र.
युगेंद्र पवार, दुसरं जय पवार म्हणजे अजित पवारांचा धाकटा मुलगा, त्याच्या साखरपुड्याच्या निमित्ताने हे सगळे एकत्र आले होते. त्यावेळेस सुद्धा आपण पाहिलं हे कुटुंब सगळे एक आहे, हे सगळे एक आहे, हे राजकारणाच्या सोयीसाठी, राजकारणाच्या सोयीपुरतं,
एक आहे. आणि रोहित पवार तर वारंवार वारंवार बोलतात आणि कुटुंबाने एकत्र यायला हवं, हे रोहित पवार तर वारंवार बोलतात.
आणि ठीक आहे, एकत्र कुटुंब, कुटुंब एकत्र असलंच पाहिजे. कुटुंब आणि राजकारण हे दोन भाग झाले वेगवेगळे, हे ते अजित पवार सांगतात, शरद पवार सांगतात, सुप्रिया सुळे सांगतात, रोहित पवार सांगतात, सगळे सांगतात. परंतु महाराष्ट्रामध्ये चित्र निर्माण करताना निवडणुकीच्या काळात असं केलं जातं की शरद पवार आणि अजित पवार म्हणजे एकमेकांच्या अगदी हाडवैरी आहेत, तसं काहीही नाही. हे सगळं ताटातलं वाटीत, वाटीतलं ताटात आहे, तो सगळा दिखावा आहे.
देखावा होता म्हणजे हा
निवडणुकीपुरतं म्हणजे सत्ता काही असू दे, सत्ता ही तुमच्या घरात राहते.
बरोबर.
म्हणजे तुम्ही तुमच्यातलं एक जण विरोधात बसून एक जण सत्तेत बसतो, म्हणजे सत्ता तुमच्या घरात असते.
तुम्हाला जर विकास कामं करायची असतील किंवा राजकारणामध्ये स्वतःचं अस्तित्व कायम टिकवायचं असेल तर सत्तेत सहभागी असलं पाहिजे. शरद पवारांचं सुरुवातीपासून गेल्या 60 वर्षातलं सूत्र आहे, तुम्हाला जर विकास साधायचा असेल तर सत्तेची कास धरूनच चाललं पाहिजे.
सत्तेत असायला हवं. बरोबर.
कारण शरद पवार हे कधी विरोधात टिकलेले नाही.
आता शेवटी
जरी असले तरी ते त्यांचं अस्तित्व असं ठेवतात की सत्ताधाऱ्यांना त्यांना विचारात घ्यावंच लागतं. म्हणजे आतापर्यंत राजकारण जर पाहिलं, गेल्या 10 वर्षात शरद पवार जवळपास आता विरोधात आहेत, 2014 पासूनच्या ह्याच्यापासून आपण पाहिलं. परंतु महाराष्ट्रामध्ये काय, केंद्रात काय, अजूनही शरद पवारांची कामं कुठं अडलेली नाहीत तशी. म्हणजे हे आपण जर पाहिलं चित्र की त्यांची एक प्रतिमा आहे सत्तेजवळ होते.
बरोबर, सत्तेच्या जवळ, नेहमीच सत्तेच्या जवळ होते ते.
आणि ते आता काश्मीरच्या बाबतीमध्ये काय किंवा अन्य मोदींच्या इतर सर्व भूमिकांच्या बाबतीमध्ये, शरद पवार हे कधीही परखडपणे विरोधात बोललेले नाहीत.
शेवटी पूर्ण समर्थन दिलं त्यांनी. हो,
शरद पवारांचं एक त्यांचं जे समाजवादी नेचर आहे, त्यांचं फाउंडेशन समाजवादी आहे. यशवंतराव चव्हाणांचे चेले किंवा शरद पवारांच्या आतापर्यंतच्या राजकारणातला पुरोगामी जो चेहरा आहे, प्रत्यक्षामध्ये शरद पवार हे बेरजेचं नेहमी राजकारण करतात, जे त्यांचे गुरु यशवंतराव चव्हाण करत होते त्या पद्धतीने. उगीच ते तत्वाचं राजकारण, डावे उजवे तत्वाचं राजकारण हे अर्थात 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 प्रश्न नाही,
पण तुला सांगतो, त्याच गोष्टीने पवारांना टिकवलंय ना राजकारणात इतक्या वर्ष, बरोबर आहे का? एक्स्ट्रीम कधीच त्यांनी एक्स्ट्रीम स्टँड घेतला नाही, ते नेहमी बॅलन्स मधले फळीतील होते.
नाही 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 घेतला, नाही घेतला.
पण शेवटी आपण एवढंच म्हणूया, इंडिया आणि पाकिस्तानमध्ये असली युद्ध सुरू झाले आणि राष्ट्रवादीचे नाटकीय युद्ध अनंतात विलीन होणार असं दिसतंय.
<laughs> अरे अजित पवारांना तिथं ते हा मूळ वाद कुठं सुरू झाला, दोन राष्ट्रवादी कशा झाल्या त्याच्यामध्ये?
न वाद होता का नाही हा पण प्रॉब्लेम आहे आता.
नाही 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 हा विषय कशामुळे आला माहितीये का? जसं बाळासाहेब ठाकरेंचे खरे वारस कोण, राज ठाकरे की उद्धव ठाकरे, तिथं मनसे वेगळी झाली. ज्यावेळेस महाबळेश्वरच्या शिबिरामध्ये बाळासाहेब ठाकरेंनी उद्धव ठाकरे यांना खुर्चीवर बसवलं आणि राज ठाकरे तिथं नाराज झाले, तिथून पुढे त्यांच्या मनामध्ये किंतु परंतु निर्माण झाला आणि त्यांनी स्वतंत्र होत मनसे स्थापन केली.
सर
आणि माझ्या विठ्ठलाच्या भोवती, म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या भोवती जे बडवे आहेत त्यांना माझा विरोध आहे, माझ्या विठ्ठलाच्या भोवती माझ्या बाबतीत काय.
बडवे, विठ्ठलाला विरोध नाही, विठ्ठलाच्या आजूबाजूला जे बडवे 2006 मध्ये पण,
तसंच तसंच शरद पवारांच्या बाबतीमध्ये शरद पवार यांच्यानंतर त्यांची वारस कोण, सुप्रिया सुळे की अजित पवार? शरद पवारांच्या मनामध्ये त्यांचा पहिल्यापासूनचा अजेंडा असा फिक्स होता की काही झालं तर महाराष्ट्राच्या पहिल्या मुख्यमंत्री म्हणून सुप्रिया सुळे यांनाच खुर्चीत बसवायचं.
आणि ते आता का परवाच्या स्टेटमेंटमध्ये क्लिअर कट आलंय, सुप्रिया सुळे डिसाईड करतील.
ते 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 वारंवार वारंवार आतापर्यंतच्या राजकारणामध्ये ते कायम दिसून आलेलं आहे.
सुप्रिया ताईंना आपलं अभिनंदन.
आणि अजित पवारांना हा त्यांचा अंतस्थ हेतू कळालेला होता, त्याच्यामुळे अजित पवार 4 वेळा 5 वेळा आता उपमुख्यमंत्री झाले.
आपण
ते मुख्यमंत्री होण्याची शक्यता सुतराम तशी दिसत नाही. जर भाजपने मनावर घेतलं तर मराठा चेहरा म्हणून पुढच्या टप्प्यामध्ये कदाचित ते करू सुद्धा शकतील, राजकारणात काही होऊ शकतं. परंतु सुप्रिया सुळे मुख्यमंत्री व्हायच्या हे जे शरद पवारचं स्वप्न आहे ते मात्र स्वप्न पूर्ण होईल असं आता मला वाटत नाही.
नाही नाही जर नाही, पण तूच जे बोललाय की हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील, जर आले तर अजित दादाचं तर स्वप्न आहेच, त्याच्याबरोबर सुप्रिया सुळे पण होईल ना कॅन्डिडेट.
आहे ना, आहे ना, आहे ना.
मग तू जे बोलतोय की कदाचित अजित दादांच्या आधी सुप्रिया सुळे होतील, कारण मोदींचा भरोसा नाही ना.
नाही, नाही.
तिकडं सोफिया कुरेशीला पुढे आणलं त्यांनी, सुप्रिया सुळेला पण आणू शकतात.
नाही.
आपण पुढच्या डिबेटमध्ये आपण सुप्रिया ताईंवर
तुला असं वाटतं, मला तसं वाटत नाही. की अजित पवार हा महाराष्ट्राच्या राजकारणातला आता असा चेहरा झाला आहे की उद्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत देवेंद्र फडणवीस यांच्या नंतर कोणाचं नाव तर अजित पवारांचं नाव येऊ शकतं.
आपण सुप्रिया ताईंवर डिबेट घेऊया पुढचा आपला. नाही, तुला सांगतो, लय हपपलेपणा चांगला नसतो, दादांनी लय हपपलेपणा दाखवतो ते.
तो भाग सोडून दे.
वेगळाच प्रकार काहीतरी होईल, पण आपण पुढच्या डिबेटमध्ये घेऊ सुप्रिया.
म्हणून राजकारणाचा विचार केला तर जो जिथं वही सिकंदर.
Thank you.
अजित पवार जर ह्या घडामोडीमध्ये भाजपने ठरवलं की पवार
नहीं, जो जीता वो सिकंदर ठीक है, कभी कभी जो जीता वो बंदर भी होता है. Thank you Avinash.
धन्यवाद, धन्यवाद.